आपण गगनगिरीत आहे आणि नाश्ता करावा. आम्हाला गगनगिरी महाराजांचे रामलिंग स्थान हे पवित्र आणि तेजमय स्थानाकडे आम्ही निघाला आहोत. जरा पेटपूजा करूया म्हणून कांदाभजी घेतली आणि दिला की दणका. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यात रामलिंग नावाच्या गावाजवळ हे रामलिंग वसलेलं आहे.
नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. आम्ही आता निघालोय रामलिंग. रामलिंग म्हणजे काय आपल्याला सुद्धा कल्पना आहे आणि कसं ठिकाण आहे, मी पण सुद्धा एक्सायटेड आहे. तर आपण जाऊया की चला रामलिंगला बघायला. कारण आपल्या मित्राने सांगितलेलं एक नंबर ठिकाण आहे, तुम्हाला गेल्यावर समाधान वाटणार. मग तुम्ही पण बघा कसं वाटतंय, समाधान तरी वाटते का काय वाटते, तुम्ही पण बघा आणि मी पण बघ.
गगनगिरी महाराजांनी येथे दीर्घकाळ तपश्चर्या केली होती.
हे
स्थान आज ही भाविकांसाठी अत्यंत श्रद्धेचे आणि आध्यात्मिक ऊर्जेचे केंद्र आहे. रामलिंगाचे प्राचीन शिवमंदिर आहे. याच ठिकाणी महाराज ध्यानस्थ राहतात. गुहेतून जाणारी पवित्र जलधारा सतत चालू असते, उन्हाळा असू दे पावसाळा असू दे.
म्हणजे
अनेक भाविक या पाण्याला गंगाजलाप्रमाणे पुजतात. इथल्या निसर्गरम्य वातावरणामुळे ध्यान आणि साधनेसाठी आदर्श ठिकाणाचं म्हणा की सर. म्हणजे गगनगिरी महाराजांच्या समाधी स्थळासारखाच गुहा परिसर. गगनगिरी महाराजांचा आणि रामलिंगचा संबंध कसा येतो तर बघा.
गणित आहे
गगनगिरी महाराज हे नाथ संप्रदायाचे महान योगी होते. ते हिमालयाची तपश्चर्या करून आले आणि त्यांनी भारतात अनेक ठिकाणी योगबलाने कार्य केले.
आणि
रामलिंग हे त्यांच्या योग्य साधनेसाठी निवडलेल्या ठिकाणच म्हणा. तुम्ही जर मित्रांनो रामलिंगला गेला तर असंच मग नाचायला लागते. येथे त्यांनी अनेक वर्षे मौन ध्यान आत्मचिंतन केले. म्हणजे जवळ गाव म्हणल्यावर पन्हाळा आणि कोल्हापूर की सह्याद्री डोंगर तरी आहे तर सोडा, तेथून वाट चढणारीच आहे. थोडी गिरी सदृश्य चढाई सुद्धा लागते, म्हणजे दगडावरून खडकावरून चालायला लागते. थोडी शांतता आणि निसर्गरम्य जागा असल्यामुळे मन प्रसन्न होतं. स्थानिक लोक अजूनही महाराजांचा चमत्कारी घटना सांगतात, जसं सिंहासोबत ध्यान, एक अद्भुत शक्ती.
कारण पुरातन काळातल्या गोष्टी किती महत्वाच्या आहेत. कधी पण आला तर ह्या रूटला, गगनगिरी रूटला, गगनबावडा रूटला आला तर दर्शन घेऊ शकता. अगदी डोंगरामध्ये, त्या दगडामध्ये असे पिंडी कोरलेल्या आहेत बघा सगळ्या. आणि या डोंगराच्या मधनं सगळं पाणी, म्हणजे हे बघा, हे पाणी सगळं आतनं सगळं यायलंय बघा. आणि लय भारी वाटते. आपल्या फॅमिलीला घेऊन आलं की आनंदच वेगळा आहे म्हणा. महादेव आज कुठं आले म्हणून भ्यायला घरी. हे पाणी बिणी म्हणल्यावर तो पहिल्यापासूनच भेटतोय. आणि हे पाण्याने बघितल्यावर जरा बावरलाय घरी, त्यामुळे जरा असं भ्यागलाय घरी. नुसता पाणी म्हणल्यावर भेटतोय. हे बघा पिंडी या साईडने सगळं पाणी आले बघा. आणि सगळ्या कोरीवकामाच्या पिंडी आहेत सगळ्या. आणि ही सुद्धा पिंड मोठी आहे, महादेवाचं बेल आणि फुलं पण घातलेले आहेत. आणि सगळे गुहे टाईपच सगळं आहे मस्त. आणि तुम्ही पण गुहे जर आला भेट द्या इकडे गगनगिरीला, एक मस्त ठिकाण आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे रामलिंग. हर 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 महादेव, हर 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 हर.
महादेव
ओम नमः शिवाय.
काय झालं माहिती आहे, मुलांचे मित्र झाले त्यामुळे ती मस्तवाल झाली आणि पोरांचे पालक तुम्ही झाला. माझ्यापेक्षा आई वडिलांच्या पाया पडा, बस परमेश्वर तुम्हाला पासून 12 ज्योतिर्लिंग 13 म्हणजे समाधानानं अगदी अतिशय मोठ्या तपस्या केलेल्या आहेत. त्यामुळं इथं शांतता आणि एक वेगळी ही आहे. तर गगनगिरी महाराजांचं इथं तपाभूमी असल्यामुळे इथं आश्रम तयार झाला. आश्रमात गिरनारच्या ज्या पादुका होत्या, दत्त पादुका आहेत, त्या गडावर होत्या. गडावर महाराजांनी महाराष्ट्र फिरवायला दिल्या होत्या. त्या फिरवत असताना काही गोष्टींचं हे झाल्यावर परत त्या इथं आश्रमात ठेवल्या. परत आता फिरवतो आम्ही, नाही असं नाही, मुंबई, पुणे वगैरे बऱ्याच ठिकाणी जातो, भक्त लोक बोलवून घेतील तिथे जातो. आता इथं आश्रमात म्हणजे आम्ही काय करतो, तसं माझं नाव बाळकृष्ण मारुती गुरव. काय महाराजांनी, गगनगिरी महाराजांनी 30-40 वर्षापूर्वी मला सांगितलं आयुष्यभर इथं राहा, म्हणून तत्क्षणी मी कोल्हापूर सोडला आणि इथे नाही. माझं तसं प्रॉपर नंदगाव आजोबांच्या काळातलं, पण माझा जन्म कोल्हापुरातच झाला, त्यामुळे मी कोल्हापूरच सांगतो बऱ्याचदा. काय तर कोल्हापुरात जन्म झाला, शिक्षण झालं, सगळं झालं, पण आई वडिलांच्या कृपेने गगनगिरी महाराजांच्या सारखे सत्पुरुष आम्हाला गुरु म्हणून भेटले. आणि आता सगळ्यांनाच ते मिळतील असातला भाव नाहीये. फक्त एवढंच तुम्ही करा की नीती, सदाचार आणि पावित्र्य ही खूप शांतीची गरज असलेली वस्तू आहे, मार्ग आहे. तर ही नीती, सदाचार, पावित्र्याची कास धरली तर तुम्हाला शांती मिळेल, नाही तर नाही. आता ती कशा प्रकारे धरावी, तर त्याच्यातले पहिली गोष्टी आजच्या काळातल्या सांगतो. जेवताना टीव्ही मोबाईल बघू नका. आज जोडून सांगतो, माझा त्यात 5 रुपये फायदा नाही, 10 रुपये तोटा, तुमचाच फायदा झाला तर तुमचाच. जेवताना टीव्ही मोबाईल बघू नका, त्याला सायंटिफिक रिझन आहे. कुठल्याही मंदिरात जाऊ मन शांत होत आहे, होत आहे ना? कुठल्या थिएटरमध्ये होते का मन शांत? नाही. मग घराला आणि मनाला थिएटर बनवू नका, एवढं काम करा. दुसरी गोष्ट आहे, आता तुम्हाला सांगतो, वाकरे गावात 5-7 क्वालिफाईड पोरांनी आत्महत्या केली गेल्या वर्षीच. वाकरे गाव तुमच्या शेजारी. मग आता हे का घडतं? कांबळे असं काय शुभ नाव तुमचं? हा हा, हे पूर्ण नाव सांगणं ही हिंदूंची पद्धत आहे. काय सरिताताई, आपला धर्मग्रंथ कुठला हो? हा, ज्ञानेश्वरी परमेश्वरानं का लिहिली सांगतो. मराठी माणूस अभ्यास करणार नाही, त्या देवालाही माहिती काय. त्यामुळे त्यानं भगवद्गीतेचं विस्मृती करून म्हणून जन्म घेऊन ज्ञानेश्वरी, त्या ज्ञानेश्वरीचा दररोज अभ्यास करा. पारायण करायची गरज नाही, पारायणानं साध्य नाही होणार, पण अभ्यास करून आचरणात ज्ञानेश्वरी तुमच्या उतरली की त्या परमेश्वरानं <laughs> ज्यानं लिहिले त्यानं मिळवलं असं, तर ते आचरणात तुमच्या दिसून दे आणि मुलांनाही ते शिकवा.
आज घराचं मंदिर झाल्याशिवाय मनात म्हणजे घरात शांतता राहणार नाही. आज मुलं असतील काय, त्याला शास्त्रीय कारण आहे, सायंटिफिक रिझन आहे की ज्या विचारानं अन्न ग्रहण होतं तसं त्याचं आचरण घडतं, एक शास्त्र.
मी सांगतो की.
म्हणून आपल्याकडे पद्धत काय होती, श्लोक म्हणून जेवण स्टार्ट करायचे. का श्लोक म्हणायचे, तर मनातले विचार पवित्र होतात श्लोक म्हटलं की. आणि पवित्र विचारात अन्नप्राशन केलं तर आचरण पवित्र होईल, नाहीतर नाही. कार्टून बघत जेवणारी पोरं कार्टून सारखी असते पाहिजे. आणि ॲलोपॅथिक मध्ये त्याला कुठला जगात इलाज नाही स्थिर करण्यासाठी. आणि मुलांना माणसं घडवायची असतील तर जेवताना टीव्ही मोबाईल दाखवू नका. शक्यतो संध्याकाळी 8 नंतर स्विच ऑफ करा मोबाईल आणि <laughs> तिजोरीत ठेवा. कारण काय, आजकाल Instagram नावाचं भूत आलंय, त्यातनं चांगलं काय घ्यायचं हे शिकत नाहीत मुलं. पण ह्या ज्या तारुण्यात काय होतं, गाढवं पण सुंदर दिसतात, पण त्यातनं नको त्या मार्गाकडे जातात आणि आई वडील धोक्यात पडतात. काळजी घ्या. हे सांगणं माझं कर्तव्य आहे, मला त्यात काही लाभ नाही आणि तोटाही नाही. पण हे तुम्ही जर स्वीकारलं, त्याच्यावर चिंतन केलं तर तुमच्या घरात शांतता आहे. नाही स्वीकारलं तर तुमचाच नुकसान, माझं काही त्यात 10 रुपये नुकसान नाही. तर एवढं सांगणं आहे आमचं कर्तव्य की परिवारावर प्रेम करायला मुलांना शिकवा, परिवाराशी खरं बोलायला शिकवा. परिवारात कधी काय चुका मुलांच्याकडनं झालं तर त्यांना शिक्षा म्हणून मारू नका. त्यांनी मारणे हे शिक्षा नव्हे, राग व्यक्त तसा नव्हे. तुम्ही बोलायचं सोडून द्या. एखाद्या वेळेस जेवण त्यांना देऊ नका, तुझं जेवण तुझं तू करून खा म्हणून सांगायचं. काय म्हणजे आईला काय त्रास होतो ते मुलांनाही समजलं. आज तुम्हाला खरं सांगू का, आता हे मुलं आता 12वीला दादा आहे, तुम्ही डिग्री करताय, हा तुम्हाला आठवड्यात एक सुट्टी आहे की नाही? आहे की नाही? तुमच्या आईला कधी घर कामाला सुट्टी आहे का? मग तिला काय पगार पेन्शन काय आहे का? तर नाही. मग त्या आईला सुट्टी कधी मिळणार? तुमची कामं स्वतःची तुम्ही करा, त्यावेळी तिला विश्रांती मिळेल. आणि म्हणून आईला आपल्याला महान दर्जा का दिला, कारण आईला कधी सुट्टीच नाही. बिन पगारी कुल अधिकारी पूर्वी एक शब्द होता, वाक्य होतं, खरं ना दादा? मग ह्या गोष्टी काय सांगतोय की आता समाजाला सांगण्याची ही वेळ आली. आता मी समाज नाही बदलू शकत, पण इथं येणाऱ्या एक 10 माणसांना सांगितलं तर कदाचित एखादा बदलेल आणि त्यांचं घर सुखी झालं तर मी मिळवल्यासारखं आहे. बस. पैसा किंवा लक्झरी लाईफ हे सुखाची गोष्टी नव्हेत. आज बिसलरी काय घेतो आपण मागून, हॉटेलमध्ये गेलो पाणी खराब वाटलं तर बिसलरी घेतो का? शरीर स्वास्थ्यासाठी बिसलरीची गरज असते, बरोबर ना? मग मन स्वस्थ राहण्यासाठी, चांगलं राहण्यासाठी काय करायला पाहिजे? हा, चांगले विचार येण्यासाठी साधू संतांची चरित्र वाचायला लागतील.
हिरो हिरोईनचा आदर्श घेऊन चांगले विचार नाही देणार. आदर्श घ्यायचा असेल तर प्रतिभाताई पाटलांच्या घ्या, सर्वोच्च पदावर बसल्या, राष्ट्रपती पदावर बसल्या, पण टिकली बारकी नाही झाली. आमच्या मुलींच्या टिकल्या दिसेना झाल्या डोळ्याला, <laughs> त्या हुडकाय लागतात. हे ह्या देशाचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. आज हिरो, खरे हिरो कोण आहेत? अण्णा हजारे, बाबा आमटे, प्रकाश आमटे, सिंधुताई सकपाळ, आज योगी आदित्यनाथ शून्यातनं वरच्या लेवलला गेला, रामदेव बाबा घ्या, हे घ्या. ही अतिशय सांगा की पै पाहुणे आले, मोठी माणसं असतील तर त्यांचा आदर राखा. पूर्वी होती पद्धत, मामा आला, आजोबा आले, पाणी द्यायचं, पाया पडायचं, कसं काय गप्पा मारत बसायचं. आता तसं नाही. मोबाईल घेऊन बाहेर बसलेलं पोरगा आज जातो म्हणते, आई मामा आलाय बघ जा. हेच चुकायला पाहिजे. आणि एवढं बदला म्हणजे झालं घर मंदिर बनलं बस. हा, तर माफ करा वेळ घेतला. दररोज आई वडिलांच्या पाया पडायला शिकवा, दररोज सूर्योदयाच्या अगोदर उठवायला शिकवा मुलांना. कारण फुलं कधी उमलतात, संध्याकाळी का सकाळी? सकाळी. प्रफुल्लित करण्याची ताकद सूर्योदयाच्या अगोदर असते. काय तशी बुद्धी प्रगल्भ करण्याची ताकद सूर्योदयाच्या अगोदर असते. म्हणून जगात जे सर्वोच्च यशस्वी झालेली लोक आहेत ती सकाळी 4ला उठणार आहेत, एवढं डोक्यात ठेवा. मी म्हणतोय 4ला राहून दे, 5ला तरी उठा. आणि मुलांना अभ्यास करायला लावा, प्राणायाम, सूर्यनमस्कार या गोष्टी करायला शिकवा, तोपर्यंत होणार नाही, एवढं लक्षात ठेवा. नाही तर उगाच कलेक्टर आहे म्हणून सुखी आहे असं समजू नका.
तुमचं काका शिक्षण कोणीकडे झालं कोल्हापूरमध्ये?
कलेक्टर मी कोल्हापुरात, हा महाराष्ट्र हायस्कूल
महाराष्ट्र हायस्कूलला.
लहानपणी, हा, कारण तिथं जन्म, आसपास सरदार तालमी बसणं चांगलं.
महाराष्ट्र हायस्कूलचे विद्यार्थी आहेत ते. आणि शिक्षण काय झालं तुमचं मग?
नाही, माझं काही शिक्षण, मी 10वीत असतानाच ह्याच्यात मिलिटरीमध्ये भरती झालो, फौजमध्ये झालो.
होय होय.
त्यामुळे तिथं AMC ला होतो, आर्मी मेडिकल कोर्स म्हणतात त्याला, AMC ला.
हा हा हा.
आणि तिथून मग महाराजांनी सांगितलं हे सगळं सोड, परत इथे येऊन राहा, म्हणून इथे येऊन राहा. बस.
बरोबर.
आमची मुलं चांगली शिकली पाहिजे. शिक्षणानं नाही शांती मिळत, मी तेही बघितलं. अतिशय सर्वोच्च शिक्षण घेणारी लोक. आता परवा बघा, पुण्याची एक व्यक्ती आली, माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं व्यक्ती बघितली की 102 PhDचा अभ्यास केलेला मनुष्य. त्याच्या PhD किती झालेत ते बघा. पण अशी व्यक्ती जर अस्थिर असेल तर तुम्ही आम्ही काहीच नाही. आज अब्दुल कलाम सारखी व्यक्ती देखील 4ला उठून जर साधना म्हणजे मेडिटेशन करत असेल तर तुम्ही आम्ही करायला काय बिघडतं? असा विषय करा, एवढंच, बाकी काय नाही. हा, आणि कधी कसलाही प्रॉब्लेम नाही, कधी मेडिकल कुठलाही प्रॉब्लेम, केस पेपरच्या पैशात बरा होते, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पूर्वी कसं आता ताईसनी माहिती असेल, एक स्विंग घरला याची डिलिव्हरी फुकट करून निघून जायचं. खरं का खोटं झालं? हा, त्यावेळी कुठली नाळ आडवी येत नव्हती, पाणी आडवी येत नव्हतं, काय पोरगा आडवं झालं म्हणून शी होत नव्हती, काय नाही. आता काय झालंय मला काय समजत नाही. 7 महिने ट्रीटमेंट घेऊन लाख रुपये पुढे गेला.
सर्वसाधा माणूस करणार काय? मग ही लूट चालू आहे मोठी. आणि ह्यातनं वाचायचं असेल तर आयुर्वेदाचा अभ्यास करा आणि घराला नको त्या खर्चातनं वाचा. हा, माफ करा. मलुदार देखील एक इमानदारच होते. त्यामुळे जरा अभ्यासात्मक करा आणि यातले काही प्रश्न असू देत कधी काम करा. कारण इंग्लिश मीडियम मध्ये ग्रॅज्युएशन झालेली 80% लोक आपल्या आई वडिलांना सांभाळत नाही.
नाही, 100%.
माफ करा, मी स्पष्ट बोललो. <laughs> तुम्ही मला सांगा, तुम्ही एक मला सांगा, एखादा सर्वोच्च पदावर असलेला मनुष्य इंग्लिश मीडियम मधून ग्रॅज्युएशन झाला कुठला माहित आहे तुम्हाला सांगा? <laughs> तेवढा एखादा सांगा मला, एखादा सांगा, मी जास्त म्हणत नाही.
बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे. आज त्यांचा ॲटिट्यूड वेगळा असतो. थोडंसं 7वी 8वीला गेले, दगडाची पूजा आम्ही थोडंच करतोय. पवित्र रामाचा भाव आहे त्या, कृष्णाचा असेल, मारुतीचा असेल, शंकराचा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल, भाव आहे, भावाची पूजा आहे. आणि त्या भावाची पूजा करताना आम्हाला कसली लाज? तर हिंदू धर्मात एकही अंधश्रद्धा नाही, एवढं लक्षात ठेवा. फक्त त्याचं शास्त्रीय कारण आम्हाला माहित नसतं, म्हणून आमची पोच तिथपर्यंत पोहोचत नाही. मनाची पोच, बुद्धीची पोच. मध्यंतरी गोमूत्र घेणं म्हणजे अंधश्रद्धा म्हणत होते 40 वर्षापूर्वी. काय 40 वर्षापूर्वी गोमूत्र घेणं अंधश्रद्धा? गावठी गाई कशाला पाळताय तुम्ही, जर्सी गाई पाळा म्हणून सगळा सुशिक्षित समाज सांगत होता, खरं की नाही सर? हा, मग आता सांगा, आता उपकरणांनी रिसर्च केला त्यावेळी लक्षात आलं की गोमूत्रात अनेक आजार बरे करायची ताकद आहे. त्यावेळी तुम्ही म्हणत म्हणताय 100 रुपये बाटली आणि 80,000 रुपये गाय झाली. हे लक्षात ठेवा. आज जर्सी गाई पाळा म्हणणारं कोण आहे का? जर्सी गाईचं दूध तुम्ही तुमच्या मुलांना पाजाल का? ज्यांना कॅन्सर होत, आता 14 वर्षाच्या पोरग्याला कॅन्सर व्हायला लागलेत, लहान लहान मुलांना कॅन्सर व्हायला लागलेत, 7-7 वर्षाच्या मुलांना कॅन्सर, हे फक्त जर्सी गाईच्या दुधामुळे. एवढं डोक्यात ठेवा. आणि बाहेरचं खाणं टाळा, शक्यतो घरात करून खा, काही करा पण खा. आणि जेवढं सात्विक आहार असेल तेवढी शांतता, एवढं लक्षात ठेवा. मी असं म्हणत नाही मांसाहार सोडा, पण मांसाहारामुळे जगातले मोठे आजार आलेत हेही विसरू नका. नाहीतर उठसूट करायला खायला, उठसूट करायला खायला, हे सगळं मोठंपणा आहे. पूर्वी वर्षात एकदा करत होते, नाही असं नाही, पण ती भांडी सेपरेट होती आणि बाहेर झोपडी असायची, त्या झोपडीत करायची लोक, खरं आहे नाही? चुलीवर करायचं, तिकडंच भांडी. हा, असा तो पुढची प्रगती फॉरवर्ड. काय बायबलमध्ये पृथ्वी सपाट आहे म्हणून लिहिले, कुराणमध्ये पृथ्वी चपटी आहे म्हणून लिहिले. एकमेव हिंदूंचा धर्मग्रंथ आहे, त्याच्यात 5000 वर्षापूर्वी लिहिले पृथ्वी गोल आहे. मग कोण हुशार ते तुमचं तुम्ही समजा, <laughs> बरोबर ना?
हम्म.
तुमच्या समोर मांडतोय मी, आणि यात मी खोटं काही बोलत नाही, स्वतःच्या पदरचा एक शब्द देखील नाही.
हम्म. अभ्यास पण तेवढा आहेच.
नाही परमेश्वराची.
मस्त अभ्यास आहे विषय.
तर मी आपलं सहजतेनं थोडक्यात तुम्हाला हे सांगतोय आणि हे फुकट देतोय मी, एवढं लक्षात ठेवा. पण ह्याचा अभ्यास करा, आनंद घ्या आणि चिंतन करा आणि घराला बदला.
आणि जे भारतातनं जे शिकून बाहेर जे गेल्यात परदेशीला, त्यासनी गावाकडं म्हणजे आपल्या भारतात कसं यायचं ते पण त्यासनी लक्षात येण्यात आले. आपण.
तुम्ही तुमच्या, म्हणूनच मी म्हणलं की जास्त शिक्षण हे महत्वाचं नाही, परिवारावरचं प्रेम हे सगळ्यात महत्वाचं आहे. बऱ्याच मुलींना मी सांगतोय, तुमच्या लेवलचं शिक्षण नोकरी करू नका, लग्न करू नका, तर तुमच्या परिवारावर प्रेम करणाऱ्या मुलाशी लग्न करा. परिवारावर प्रेम करणाऱ्या, परिवारावर प्रेम करा. हा, बाकी काय नसतं. हाय ते भोगा चांगला आहे एवढंच, बाकी काय हाय. आता सकाळी पण एक अमेरिकेतले 15 वर्ष त्यांनी सर्व्हिस केली, तोही आला वेळ
हा.
काय काय असते संस्कार असतात की काय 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 अमेरिकेत पण जाऊन संस्कार असतात.
हा खूप नाही नाही, तिकडंच जास्त संस्कार वाढायला आहेत, आमच्याकडेच कमी व्हायला लागले.
कमी व्हायला हे करायचं.
असं काय नाही की तिथं नाही, उलट इथलीच बिघडायला लागले.
नाही नाही नाही, तेच सांगायला. आणि इथली काय बिघडायला लागलीत? आम्ही फिल्मी आदर्श घ्यायला लागलोय.
हा.
फिल्मी आदर्श घेऊ नका. तर रवींद्र महाजनी कधी 3 दिवसानंतर समजलं वारल्यावर, कुजल्यावर. एकेकाळचा सुपरस्टार मनुष्य जर असा वारत असेल, परवीन बाबी घ्या, एका काळची सुपरस्टार होती, ही कुजल्यावर तिसऱ्या दिवशी समजलं. मग हे फिल्मी आदर्श घ्यायचे का? नाही. म्हणून मी मगाशी प्रतिभाताई पाटील वगैरे यांचा आदर्श घ्या, हे सर्वोच्च पदावर बसलेले आहेत, त्यांचा आदर्श घ्या, तर ते कर्तबगार आहेत हो. असं कर्तबगार माणसांचे आदर्श घ्या.
ते कोरिओ केले काय?
परमेश्वरानं घडवलेलं आहे. हा नाही, कोणी घडवले सांगा. हा हा, आपोआप नाही, परमेश्वराच्या इच्छेनं घडलेलं असतं. एक तुम्हाला सांगू का, तुम्ही काय करायची गरज, आता मी इथं काही केलं नाही, मी इथं येऊन भक्ती फक्त करतोय, हे सगळं घडलं ना. लाईट आणि एका मीटरसाठी 16 पोल पडले. फक्त मी महाराजांना एकदा सांगितलं, हे रॉकेल मला पुरणार नाही, महिनाभर 5 लिटर रॉकेल होतं, 10 लिटर लागायचं दररोज कंदील वगैरे. महाराजांच्या समोर ठेवला आणि म्हणलं हे मला पुरणार नाही, तुमचं तुम्ही घाला.
किती साली तुम्ही आला इथं मग?
हा, इथं 30 वर्ष होऊन गेली,
इथं किती साली तुम्ही आला? 3 वर्ष. मग त्यावेळी लाईटीची सोय इथं नव्हतीच.
90च्या अगोदरच. हा, काहीच नव्हती, 15
लाईटीची सोय नव्हती तिथं त्यावेळी.
आणि जाऊ की
वर्ष नव्हती. आता या 10-15 वर्षात आले.
तिकडे जायचं तर
नाही काय करत नाही, मुंबई काय करणार नाही, तुम्ही काय काळजी करता?
नाही, त्याच्या वाटेत आपण बसतोय ना, तुमच्या पण वाटे जाऊ तिकडं.
हा हा, मग ते काय काळजी नाही.
तेव्हा लाईट नव्हते.
लाईट नव्हती, झोपड्यात होते, आम्ही झोपड्यात आलो नवरा बायको.
हो काय?
हा, लहान मुल आमच्या मध्ये असायचं, एक एकदा साप वरनं जाताना समजायचं, चला जाऊ दे म्हणजे. असे अशा ह्याच्यात दिवस काय. आज देखील गौरडे आहेत, वाघ आहेत, हे बिबट्या आहेत. बिबट्याने आमची तर कुत्री 13-14 कुत्री नेली.
होय. मग कुत्रे तुम्ही
तरी आम्ही आनंदात. पण जंगली जनावरांचा मला 40 वर्षात त्रास झाला. त्रास झाला तो सुशिक्षित पर्यटकांचा झाला. <laughs> त्यांना कुठं काय करायचं माहित नाही. जय शिवाजी कोल्हापुरात म्हणतात आणि पावनखिंडीत तुम्ही 31 डिसेंबर करतात. वाढदिवस करायची, साजरा करायची जागा आहे काही? फोटो सेशनची जागा आहे काही? मग ते त्यांनी विचार करावा ना. कधी मशिदीत जाऊन फोटो मारताना बघितलंय कुठल्या मुसलमान नवरा नवरीचा? मग तुम्ही आम्ही अशा ठिकाणी का जावं असं आमचं म्हणणं. मग अशा ठिकाणी जायचं असेल तर तिथल्या पद्धतीतले फोटो असावे, पूजा करतानाचे, पाया पडतात
पाया पडताय त्यांना असे.
काय, मग ह्या गोष्टी ठीक आहेत. पण आपलं कुठं हातात हात गळ्यात गळ घालून फोटो काढायला लागला आता ते चुकीचं आहे.
तसंच चुकीचं आहे.
म्हणून मग एक शास्त्र आहे, शास्त्र काय सांगतं, तीर्थक्षेत्रावर पुण्य करता आलं नाही तर ठीक आहे, पण पाप करू नका, कारण ते पाप प्रायश्चित्त केल्याशिवाय भोगत म्हणजे भोगल्याशिवाय त्याला हे नाही, पर्याय नाही, प्रायश्चित्त हा मुक्ती. त्यामुळे हे सांगण्याचा प्रयत्न करतो. आता गुरुचरित्रात तेच सांगितलं त्यांनी असं.
केलं तर चालत नाही गुरुचरित्र.
चालते की कुठेही करा, नाही नाही कुठेही करा, पण ते काय असतं जरासं सात्विक आहार ठेवणे हे गरजेचं असतं.
हे देव मंदिरात हा तरी
सात्विक विचार, जमिनीवर झोपणं आलं काही नियम पाळले तर माणसाला पाहिजे, पण जमिनीवरच झोपावं का, तर त्याचे कारण आहेत ना.
हा चालेल.
गाईच्या शेण, आता पूर्वी गाईचं शेण सारवून बिरवून गोमूत्र मारा म्हणत होते, पण अनेक आता कसं आहे याचा इतिहास नोंद नाही, हे शिवकालीन आहे, गंधमादन ऋषींच्या गुहेच्या काळातलं, म्हणजे
त्या गणित म्हणजे कुणा हा नोंद नाही, शिवकालीन आहे.
ते पाणी येतं तिथं, पाणी येतं पावसाळ्यात.
हा बघ की आहे
नाही, पावसाळा नसताना पाणी कसं असतं?
म्हणजे फुल
असते, पाणी नाही असा इथं कधी दिवस नाही, फक्त फ्लो कमी असतो, कमी असतं, प्रमाण कमी असतं,
हा,
आणि जास्त पाऊस आल्यावर हे होतं.
नाही जाता येत तिथे,
खरं जाता येत नाही.
तिथे जाता येत नाही.
जाऊ
फुल फुल भरतंय का मग ते दिसत नाही असं का?
फुल नाही दिसतं की, पण वेग पाण्याचा एवढा असतो. हे उंचावर आहे ना, आणि हे मंदिर उंचावर आहे खूप, आणि इथनं बघितलं की खालचा रस्ता जवळजवळ 700 मीटर खाली असेल, <laughs> तर एवढ्या उंचावर आहे.
हे पाणी मग कुठे बाहेर नदीला गेले, कुठे गेले?
नदी कुंभी नदीला मिळतं, कुंभीतनं पंचगंगा असं
कुंभी नदीला.
छान आहे पाणी एकदम स्वच्छ आहे.
स्वच्छ, निसर्गातलं पाणी स्वच्छच असणार त्याला. बघा की आता बरीच लोक आमच्या म्हणजे इथं खूप आवडीचे येतात. साधू संतांची चरित्र वाचून दाखवा, म्हणजे त्यांची मन पवित्र होती. आणि सकाळी आणि संध्याकाळी 10-15 मिनिटं का असणार प्रत्येकानं आपापलं जप म्हणून करा. जसं प्रत्येक जण जेवतो ना घरात, तर
नाव
हम्म.
प्रत्येक जणांना 10 मिनिटं का असणार जप करा. कुलदेवतेचा करा, नामस्मरण करा, कुठला तरी एकाच धरा.
नमस्कार.
असं मी म्हणत नाही एकच करा अमुकच करा, तर तसं नाही, कुठलं तरी एक धरा आणि त्याचं शेवट करा. कुठल्या तरी नदीत पडल्याशिवाय समुद्राला जाणार नाही, एवढं लक्षात ठेवा. परमेश्वराशी एकरूप झालं की मनुष्य आणि भजनानं खूप आनंद होतो. घरात भजन एखाद्या महिन्यातला एका दिवस ठेवायचं, म्हणजे घर शुद्ध होऊन जाईल.
वेगळं वाटत घरात जाताना एकदम समाधान वाटले वाटले एकदम.
तुम्ही काय करता मग?
माझं हार्डवेअरचं दुकान आहे आणि मी युट्यूब.
सत्याला परीक्षा असते, लक्षात ठेवा. काय खरंच सोनं आहे का नाही, सोन्यालाच परीक्षा असते.
हम्म.
परमेश्वर परीक्षा घेते.
काय बाकी कुठल्या गंजलेल्या लोखंडाची परीक्षा नाही <laughs> काय हो हा, तर कस हा सोन्याचाच नाही.
नाही नाही, बरोबर ते बरोबर आहे.
आणि तुम्ही मगाशी म्हणाला लोकांनी सांगता येत नाही, ते खरोखरच आहे. आता हे दरोडा चोरी बिरी होते, सगळ्या लोकांनी सांगता येत नाही असं वागू नका आणि हे करू नका. म्हणजे जी लोक आहेत ते आहेतच लोक समाजामध्ये, त्याच्यात आपण बदल करता येत
पर्याय नसतात.
एक तुम्हाला हा समाजाला बदल का पुण्याईचा एखादा अंश शिल्लक राहतो, त्याशिवाय सत्पुरुषांची भेट होत नाही.
नाही.
आता वाल्या कोळी हा दरोडेखोरच होता, त्याच्यासारखं पाप कोणी केलं नसेल काय, पण त्याचं कुठंतरी एखादी पुण्य शिल्लक होते म्हणून त्याला ते नारद ऋषी भेटले.
हा. हम्म.
आणि नारद ऋषी भेटल्यावर ते म्हणले, हे जे पाप तू केलं करतोयस ह्याच परत म्हणजे ह्याचं फेडणार कोण? मग मी माझ्या कुटुंबासाठी करतोय, कुटुंब पण मला साथ देईल. त्यावेळी तो म्हणला मला इथं बांधून ठेव, त्यावेळी बायका पोरांनी विचारून ये जा. तर बायका पोरं आई वडील कोणच घ्यायला तयार नाहीत माझं पाप, कारण त्याच्या एवढं पापच कधी केलं नव्हतं. मग आता याच्यावर पर्याय काय? मग तो रडत आला आणि आपल्या नारद ऋषींना म्हणला तुम्हीच याच्यावर पर्याय सांगा. मग त्यांनी सांगितलं राम नामाचं नामस्मरण कर, जप कर.
मग ते मारा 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 म्हणताना त्याच्या मुखातनं राम राम नंतर व्हायचं, मरा मरा राम राम असं व्हायचं. हा, मरा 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 म्हणताना ते राम व्हायचं. ते त्या राम नामस्मरणाचा त्याच्यात इफेक्ट झाला आणि त्यांना नारद ऋषी भेटले आणि नारद ऋषींनी तो मरा हा राम करून टाकला जप, आणि तो राम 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 हा ते मनोवैज्ञानिक होते काय, तर ते राम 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 केल्यावर मग तिच्या एवढी उन्नती झाली की दरोडेखोर वाल्या भगवान वाल्मिकी ऋषी झाले.
हा.
लक्षात ठेवा, म्हणजे ते भगवंताला मिळाले. आता मनुष्य जन्म याचं कसं आहे, आज तुम्ही फिरायला का आलाय? शांतीसाठी आलाय. मनुष्य जन्म हा शांतीसाठी हुडकायला आलाय. तुम्हाला आता वाटलं इंग्लिश मिडियमला शांती, कुणाला वाटेल मराठी मिडियमला शांती, कुणाला, पण शांती ही फक्त ईश्वर भक्तीतच आहे. काय आहे तुम्हाला सांगू का, ईश्वरी चैतन्यातनं तुमचा जन्म झालेला आहे. कुणी काय अजून काय त्याच्यावर हे निघालं नाही, सेल तयार होत नाही, लक्षात घ्या. ईश्वरी चैतन्यातनच तुमचा जन्म होतो आणि त्यामुळे तुम्ही ईश्वर हा शांतिमय आहे, संपूर्ण सृष्टी शांती काय त्याच्या इच्छेनुसार सगळं. आणि मग तुम्ही शांती हुडकायला लागताय, मग कुठल्या तरी मंदिरात शांती मिळते, कारण मंदिरात पवित्र भाव असतात म्हणून शांती. हा, आणि मग ती शांती तिथं मिळाली की परत तो मनुष्य परत आपल्या भौतिक जगात गुरफटतो, परत त्याला अशांत झाले की शांती हुडकायला लागतो. असं ते चक्कर चालू आहे. मग ज्यावेळी त्याला समजतं भौतिक जगात कुठंच शांती नाही, मग तो नामस्मरणावर येतो किंवा एखाद्या गुरुच्या चरणी लीन होतो किंवा एखाद्या मंदिरात जातो, तीर्थक्षेत्री जातो आणि समर्पित झाल्यावर त्याला खरी शांती. आणि त्यावेळी ज्यावेळी शांती मिळते त्यावेळी तो स्वतःचं नाव देखील विसरून जातो आणि स्वतःला ज्यावेळी तो विसरून जाऊन ईश्वराशी एकरूप होतो त्यावेळी तो सत्पुरुष होतो, तो देव होतो. म्हणून आमच्यात 33 कोटी देव, आमच्याकडे सगळेच देव झाले, लक्षात घ्या काय. पण बऱ्याच धर्मात देव एकच मानला जातो. आता त्यात त्यांचा दोष आहे, त्याला कोणी करायचं, त्यांच्यावर ते शांती नाहीये. हा, तर शांती ही ईश्वर चरणी लीन झाल्याशिवाय नाही, कधीच नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. कारण हे बघा, पाणी देखील तुम्हाला उदाहरण निसर्गातलं पाणी आहे. आज पृथ्वीवर पाणी किती टक्के आहे? 72%, 70-72% पाणी आहे, समुद्र आहे, बरोबर. समुद्र किती आहे? हा नाही, समुद्र किती आहे तुमच्या हिशोबात?
जास्त तरी समुद्र.
7 ते 8.
हा, 7 ते 8. समुद्र एकच आहे, तुम्हाला माहितीसाठी सांगतो. <laughs> काय काठाला नाव आहे <laughs> काय हे, हा भूमी काठाला जे समुद्र आहे भूमीला नाव आहे, तो हिंद महासागर, तो अटलांटिक, ते असं
नाव दे. हा हा.
त्या माणसाने नाव पाडलं तो आपल्या असं.
हा नाव पाडलेले आहे. आणि समुद्र एकच आहे, भूमी कुठेही पाणी पडून दे. आता ते कसं होतं, समुद्रातलं बाष्पीभवन होऊन आकाशातनं ढगाद्वारे जाऊन पाऊस सगळीकडे पडतो, मग डोंगर दऱ्यातलं पाणी परत उमाळा येतो आणि कुणीकडे चाललंय आता ते, आता ओढ्यातनं जाणार नदीला, नदीतनं जाणार समुद्राला. आता इथलंच पाणी कुंभीला जातं, कुंभीतनं पंचगंगेला जातं, पंचगंगेतनं कृष्णेला मिळतं आणि कृष्णेवर अलमट्टीसारखी 10 धरणं बांधा, परंतु ते समुद्राला जायला थांबणार नाही. लक्षात घ्या, ते समुद्राला गेल्यावरच त्याचा प्रवास थांबतो. तसंच मनुष्याचा आहे, ईश्वर चैतन्यातनं जन्म आहे, ते चैतन्य शांती हुडकायला आले आणि ज्यावेळी तो ईश्वराशी एकरूप होतो त्यावेळी त्याचा प्रवास थांबतो. लक्षात आलं का? काय हरकत नाही, माफ करा वेळ घेतला तुमचा.
राज्यात रत्नागिरी. हाच मुलगा आहे.
चांगले. अर्धा 15-20 मिनिटं झालं का?
मी पण मांसाहार एक वर्ष झालं सोडलाय पूर्ण.
चांगलं गेलं.
चांगली गोष्ट.
मस्त झालं का?
ठरवलं मी.
आम्ही 10-12 वर्ष सोडला.
अभ्यास भरपूर आहे.
काशीला काशीला दोनदा जाऊन आलो, रामेश्वरला जाऊन आलो.
आईने पण सोडलाय.
एक तुम्हाला गंमत सांगू का? आता मांसाहाराचे वाईट परिणाम दिसतात. 26, 27, 28 अतिशय मांसाहार खाणारा मनुष्य प्राणीचे नाश होणार, अनेक आजार येणार आहेत. हा, आत्ताच चालू झाले. आता मला काल आमच्या म्हणजे उलट्या व्हायला लागले, बाहेरचं खाऊन मांसाहार केला उलट्या झाल्या, असे अनेक प्रकार घडायला लागले. आता आमच्या मुलग्याचा दोस्त एक वाढला, हळद झालेला आज. म्हटलं काय करू आता, त्याला इलाज नाही, म्हणून बाहेरचं खाणं टाळ, एवढंच मी प्रत्येकाला सांगितलं, घरचं खा.
वरण दिल ते आपलं परमेश्वर रूपातून मिळेल ते.
हा काय एक लक्षात ठेवा, साधा आंबा देखील आपण कच्चा तोडला तर चीक गळतो, चीक गळतो ना आंबा, पण पिकलेला आला काढला तर चीक गळतो का?
माणसाचं व्यवस्थित
हे समजून घ्या. तुम्ही मेलेल्या प्राण्यांचा मांसाहार करा, खावा, <laughs> पण जिवंत प्राण्यांचा खाऊ नका, एवढं सांगतो तुम्हाला.
बरोबर.
कारण काय आहे, कुठलंही पीक तुम्ही मला सांगा, आता मांसाहार हा राक्षसांचा आहार आहे, मनुष्याचा आहारच नाही, हे लक्षात ठेवा. मी आपलं ते का म्हटलं, कारण परिपूर्णता झाल्याशिवाय पीक खाऊन उपयोग होत नाही.
सांभाळलं
अगदी कुठलंही फळ खावा, कच्चं फळ खाल्लं तर त्याला चव नसते, काय पूर्ण पिकल्याशिवाय चव नाही. मग भात घ्या, गहू घ्या, तांदूळ काय तुमचं काय, आणि बाजरी घ्या, मक्का घ्या, पूर्णत्व झाल्याशिवाय त्याला चव नाही. एवढं डोक्यात ठेवा.
इकडं मोरांचं वास्तव्य सुद्धा इथं आहे.
सात्विक आहेत, मोरं इथं आहेत जास्त,
मग असं दिवसा सकाळी येतात का संध्याकाळी, असं काय कसं?
तसं काय नाही, ते काय त्यांच्या लहरीवर असते,
हे पाण्या बिण्यात असं इकडे तिकडे असतात.
असं सगळे फिरत असतात. ते पिसं आम्हाला कसं बरीच लोक आणून देतात, नाही असं नाही, आणि ठेवतात असं आली की शेतात पडतात ना, एका दुसऱ्या एका दुसऱ्या.
हां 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 हां. चालते, नमस्कार.
नमस्कार.